डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू. उल्हासनगरच्या लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान एका 22 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. डॉक्टर आणि तेथील स्टाफच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. अक्षय वहाने असे 22 वर्षीय तरुणाचे नाव आहे. पोटात दुखत असल्याने आणि ताप आल्याने त्याला उपचारासाठी उल्हासनगरच्या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु रविवारी रात्री उपचारादरम्यान अक्षयचा मृत्यू झाला आहे. अक्षयच्या मृत्यू प्रकरणी डॉक्टर आणि तेथील स्टाफचा हलगर्जीपणा असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे.
माझं नाव उमेश संजय हिवराळे. माझ्या भावाचं नाव अक्षय सुरेश वहाने. हा 2 दिवसा अगोदर म्हणजे त्याच्या पोटात दुखत आहे, त्यासाठी त्याला नाही का लीलावती हॉस्पिटल जे जे मानकर यांच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट केलं होता संध्याकाळी 6:30-7च्या सुमारास. तेव्हा त्यांनी ब्लड रिपोर्ट वगैरे काढल्या, तर डॉक्टरांनी आम्हाला म्हणजे नॉर्मल आहे म्हणून आणि 4-5 दिवसामध्ये ठीक होऊन जाईल असं आश्वासन दिलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला सोनोग्राफीसाठी सांगितलेलं, पण आता सोनोग्राफीला त्यांनी म्हणजे बोलले की तुम्ही सोमवारी सोनोग्राफी करून घ्या. काल संडे होता तर सोनोग्राफीचं बंद होतं, तर असं कारण सांगून त्यांनी सोमवारी सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही त्याची तब्येत म्हणजे एवढी काही खराब झाल्यासारखी नव्हती, नॉर्मलच होती. मी आणि माझे मित्र पण त्यांना भेटून आलो, आम्ही हसी मजाक पण केला. हॉस्पिटलच्या CCTV फुटेजमध्ये पण दिसणार की तो किती ओके होता म्हणून सगळ्याशी हसून खेळून बोलत होता. त्याच्यानंतर आम्ही काल रात्री 10 वाजेपर्यंत मी, माझा फ्रेंड, आणखीन माझे नातेवाईक आम्ही त्याला भेटलो. त्याच्यानंतर आम्ही 10:30-10:30पर्यंत आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर अचानक मला म्हणजे माझी बहिणीने मला सांगितलं की अक्षयला काहीतरी झालं, आईचा फोन आला. तर आईचा फोन आल्याच्या नंतर आम्ही ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. हॉस्पिटलमध्ये म्हणजे तो म्हणजे बिलकुल मूव्ह नव्हता करत. तर हॉस्पिटलमध्ये आणि जो तिकडं स्टाफमध्ये जो डॉक्टर होता, आता आम्हाला माहिती पडते की तो एक वॉर्ड बॉय आहे म्हणून, आणि तिथं तो एक डॉक्टर म्हणून तिथं काम करतो आहे. तर त्याच्यासोबत तो ऑलरेडी ड्रिंक करून होता, तर त्याच्यासोबत थोडंसं तू तू मैं मैं झाली. त्याच्यानंतर त्यांनी तात्काळमध्ये मानकर, डॉक्टर मानकर आहे त्याला बोलवून घेतलं. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की त्याचा हार्टबीट चालू आहे, तुम्ही तात्काळमध्ये प्लॅटिनम हॉस्पिटल आहे 17 सेक्शनमध्ये, तिथे ॲडमिट करा. तर त्यासाठी मी त्यांना रिक्वेस्ट केली की सर माझ्याकडे ऑटो आहे, ऑटोमध्ये मी तेवढ्या स्पीडमध्ये नाही जाऊ शकत, मला तुम्ही ॲम्ब्युलन्सची थोडी सुविधा करून द्या. तर त्याच्यामध्ये पण त्यांनी म्हणजे कसं एक डॉक्टर म्हणून त्यांना ॲम्ब्युलन्स ठेवणं गरजेचं आहे, ते त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं. तर कमसे कम त्यांनी 15 ते 20 मिनटं तिथंच खाल्ले. त्याच्यानंतर मग शेवटी कंटाळून नाही का आम्ही आमच्या रिक्षामध्येच कसं बसं न्यायचा प्रयत्न केला. तर खाली जसं आम्ही हॉस्पिटलच्या आलो तर त्या हॉस्पिटलमध्ये जो मानकर डॉक्टर आहे त्याची स्वतःची फोर व्हीलर तिथं उभी होती. त्याला रिक्वेस्ट केली, सर की तुम्ही तुमच्या गाडीमध्ये आम्हाला फक्त तिथपर्यंत तरी सोडा. तर आम्ही गाडीपर्यंत गेलो आणि गाडीच्या दरवाजापाशी येऊन तो डॉक्टर मला बोलतो की माझी चाबी वरती राहिलेली.
त्यासाठी त्यांनी डॉक्टरला दुसऱ्या डॉक्टरला वर्दी पाठवलं. त्याच्यानंतर त्यांनी गाडीमध्ये बसून मग हॉस्पिटलमध्ये नेलं आणि प्लॅटिनममध्ये आम्ही जसं पोचलो तर डॉक्टर बोलतात आहे की हा डेथ झालेला आहे याची. आम्हाला असं 100% मला असं वाटतं की माझ्या भावाची डेथ त्या लीलावती हॉस्पिटलमध्येच झाली आणि त्यांना आम्हाला लवकरात लवकर त्या हॉस्पिटलमधून काढायचं होतं, यासाठी त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे जेणेकरून आम्ही बाहेरच्या बाहेर जाऊ. त्याच्यानंतर आम्ही परत लीलावती हॉस्पिटलमध्ये पण आलो माझ्या भावाला घेऊन, तर त्यांनी परत तो गेट काही खोलला नाही, गेट बंदच होता. म्हणजे ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही परत लीलावतीमध्ये आलो, लीलावतीमधूनच सगळा कारभार तिथूनच होणार आहे, तर आम्ही परत त्याच डॉक्टरकडे आलो, तर त्यांनी काही आमच्यासाठी काही गेट खोलला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तर विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये तेव्हा म्हणजे जिथे त्याचं हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा कुलकर्णी साहेब म्हणून आहे त्यांच्यासमोर तो डॉक्टर मला मानकर असं आम्हाला बोलतो आहे की हा पेशंट 2 दिवसापासून आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे, मला माहीतच नाही. म्हणजे असे उडवाउडवीचं उत्तर हे लोकं आम्हाला देतात आहे. आणि मला या चॅनलमार्फत मला एवढं सांगायचं आहे की मला माझ्या भावाचा न्याय मला पाहिजे, माझ्या भावाचा यांनी खून केलेला आहे, मला याचा न्याय पाहिजे. आणि जोपर्यंत त्या डॉक्टरला हे लोकं अटक नाही करणार तोपर्यंत मी माझ्या भावाचा शव मी घरी घेऊन जाणार नाही. हां, त्यांनी म्हणजे कसं बघा रात्री म्हणजे माझ्या मित्रांनी पण रात्री त्याच्यासोबत चॅट केली, बात केली, एकदम नॉर्मल होता, 12पर्यंत तरी नॉर्मल होता. त्याच्यानंतर माझ्या मावशीने म्हणजे अक्षयच्याच मम्मीने मला सांगितलं की त्याला रात्री एक गोळी दिली होती, त्याच्यानंतर त्याला म्हणजे कसं थोडंसं घाबरटपणा आला आणि त्याने एकाएकी डोळे लावून टाकले. त्याच्यानंतर तो म्हणजे कसं त्याची बॉडी मूव्ह नव्हती करत, तो जो वॉर्डबॉय होता तो, कारण डॉक्टर तर अवेलेबलच नव्हता, 2 दिवसापासून डॉक्टर अवेलेबल नव्हता. आणि त्यांच्याकडं म्हणजे कसं एक काय बोलतात ते व्हेंटिलेटर नव्हतं, त्याच्यामुळं आम्हाला त्यांनी प्लॅटिनम हॉस्पिटलमध्ये त्यांनी पळवलं. आणि ते माझ्या भावाची डेथ मला 100% मला माहिती आहे की लीलावतीमध्येच झालेली आहे. आणि मला त्या डॉक्टरने पण मला सांगितलं की तू पोलीस चौकीला गेला तरी काय होणार नाही, काय असेल ते बात करू.
Bureau report, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.